नमस्कार मैत्रिणींनो, आजची आपली रेसिपी आहे veg biryani. मी अगदी सोप्या पद्धतीने कुकरमध्ये veg biryani बनवली आहे. तुम्हीही नक्की बनवून बघा आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल.
veg biryani बनवण्याचे साहित्य: कांदा लांब चिरून घेतलेला, हा एक अर्धी वाटी घेतला आहे. बीन्स हे पाव कप, टोमॅटो पाव कप, मटार पाव कप, गाजर पाव कप, फ्लॉवर पाव कप, सिमला मिरची पाव कप, बटाटा पाव कप आणि पनीर हे अर्धी वाटी घेतलं आहे. आपल्याला हवं त्या पद्धतीने आणि हवी ती भाजी आपण आवडीनुसार घेऊ शकतो. आता आपण बघूया मसाले. हे मसाले आपल्याला बिर्याणीमध्येही जाणार आहेत आणि राईस सोबतही आपल्याला उकळवायचे. तेजपत्ता 4 ते 5, 1 इंच दालचिनी, लवंग 5 ते 6, ही मसाला इलायची आहे, ह्या 2 घ्यायच्या, 4 ते 5 हिरवी इलायची, 7 ते 8 आपल्याला काळी मिरी घ्यायची आहे आणि जिरं. आता मसाल्यांमध्ये बघूया. हा बिर्याणी मसाला आहे, हा मी 2 टेबलस्पून घेतला आहे. आपल्याला हवा त्याप्रमाणे आपण कमी अधिक तिखट बनवू शकतो. ही जिरा पावडर 1 चमचा, 1 टीस्पून, अर्धा टीस्पून आपण हळद घेतली आहे, 2 टीस्पून आपण लाल तिखट घेतलाय आणि मीठ चवीनुसार. आलं लसूण पेस्ट 1 चमचा आणि 2 हिरवी मिरची कापून घेतली आहेत. काही पानं आपण पुदिन्याचे घेणार आहेत, काजूचे तुकडे, तसंच दही 1 वाटी घेतलाय, 1 वाटी तांदूळ, बासमती तांदूळ धुवून भिजवून घेतला आणि ही कोथिंबीर आपल्याला लागणार बघणार आहे. सर्वप्रथम सगळ्या भाज्या आपण एका बोलमध्ये एकत्र करून घ्यायच्या. एक मोठा बोल घ्यायचा, फक्त कांदा हा बाजूला काढून ठेवायचा, तो आपल्याला फ्राय करण्यासाठी लागणार आहे आणि तो फ्राय करूनच जाणार आहे. त्यानंतर यात आपण अद्रक लसूण पेस्ट 1 चमचा टाकायची आहे. त्यानंतर दही घ्यायचं आहे 1 कप म्हणजे 1 वाटी. त्यानंतर आपल्याला सर्व मसाले ॲड करून घ्यायचे, म्हणजे पावडर मसाले होते ते, जिरा पावडर, हळद, लाल तिखट, बिर्याणी मसाला आणि मीठ.
त्यानंतर काही पुदिन्याची पानं हाताने अशी कट करून यात ॲड करायची आणि हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं.
आपण सगळ्या भाज्या आणि दही अशा पद्धतीने मिक्स केलं आहे, त्यात मसाले आणि मीठ वगैरे सगळं ॲड केलं आहे. आता हे आपण एक 10 मिनिटासाठी रेस्टला ठेवू आणि आपला तांदूळ उकडण्यासाठी पाणी ठेवलं आहे, त्यात मी एक अर्धा इंच दालचिनीचा तुकडा टाकते, 4 लवंग, 1 मसाला इलायची, 4 हिरवी इलायची, 4 ते 5 काळी मिरी आणि 2 ते उकळ फुटले आपण त्याच्यात आपला धुवून भिजवलेला तांदूळ हा ॲड करून घेऊ आणि पूर्ण शिजवू नाही द्यायचा आहे, अर्धा कच्चा असा तांदूळ ठेवायचा.
पण उकळायला टाकलेला भात आता गाळणीत गाळून वेगळा काढून ठेवलाय, पाणी गाळून घेतलंय आणि तो एका पातेल्यात निथळण्यासाठी ठेवलाय. मगाशी आपण ज्या भाज्यांना मॅरिनेशन केलं होतं ह्या त्या भाज्या आणि आता ही सगळी फोडणीची तयारी. कुकरला आधी तेल टाकून घेतलं 1 चमचा. आपण बिर्याणीची फोडणी मोस्टली साजूक तुपातच करणार आहे, म्हणून आधी कांदा परतून घेऊया, गोल्डन होईपर्यंत. आता त्याला आपण थोडा अर्धा कांदा आपण बाहेर काढून एका प्लेटमध्ये काढून ठेवणार आहे आणि बाकीचा फोडणीसाठी वापरणार आहे. हा वरचा आपल्याला शोभेसाठी बिर्याणीला डेकोरेशन करण्यासाठी लागणार आहे. आता आपण त्यात टाकणार आहे 2 टेबलस्पून साजूक तूप. त्यानंतर त्यात कापलेली हिरवी मिरची, काजूचे तुकडे, थोडं हे मिक्स झाल्यानंतर खडे मसाले जे आपण आधी काढले होते सुरुवातीला, हे सगळं आता मिक्स करून घेऊया चांगल्या पद्धतीने. आणि आता आपण जे भाज्यांना मॅरिनेशन केलं होतं त्या मॅरिनेटेड भाज्या यात ॲड करायच्या आहेत. दह्यात मॅरिनेशन केलं होतं आणि त्यात मीठ वगैरे ॲड केलेलं असल्यामुळे त्या दह्याला पाणी सुटलं. आणि इन केस जर समजा तुमच्या याला पाणी सुटलं नसेल तर तुम्ही एक अर्धा ग्लास पाणी ॲड करू शकता. त्यात दही टाकलेलं असल्यामुळे याला एक क्विक स्टर करून घ्यायचंय, जेणेकरून ते दही फाटत नाही आणि स्मूथ टेक्स्चर येतं भाजीला.
मी अजून एक अर्धा ग्लास पाणी ॲड करते त्यात. आपण ज्या भाज्या त्यात ॲड केल्या त्या सगळ्या कच्च्या आहेत, तर शिजण्यासाठी आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. आता याला एक उकळी फुटेपर्यंत मीडियम फ्लेमवर ठेवायचं आहे आणि एक उकळी आल्यानंतर आपण त्यात आपलं राईस मिक्स करणार आहे. खडे मसाले राईसमधलेही तसेच ठेवायचे आहेत आणि भाजीमधलेही अख्खेच ठेवायचे आहेत. ते जर आपण काढून घेतले तर त्याचा अरोमा कमी होतो आणि टेस्ट हवी तशी टेस्ट मिळत नाही आपल्याला. भाजीला आपल्या उकळी आली आहे. आता आपण त्यात राईस मिक्स करून घेणार आहे. हा अर्धवट शिजवलेला राईस आहे, बासमती राईस घेतला. तुम्ही साधाही राईस घेऊ शकता, जो तुम्हाला छान मोकळा आणि आवडत असेल असा. आता त्यात आपण वरून हे कॅरमलाइज केलेले कांदे ॲड करणार आहे, गोल्डन ब्राऊन कांदे. त्यानंतर काही पुदिन्याचे पानं असे हाताने चुरून टाकायचे, म्हणजे त्याला फ्लेवर वेगळा येतो कापलेल्या याच्यापेक्षा. वरून काही काजूचे तुकडे आणि कोथिंबीर. हे ॲड झाल्यानंतर मी त्या बिर्याणीला स्मोकी फ्लेवर येण्यासाठी कोळसा गरम करून त्यावर थोडंसं तूप ॲड करणार आहे आणि त्याला जो धूर येणार आहे त्याच्याने आपल्या बिर्याणीला एक स्मोकी फ्लेवर येईल. आता कुकरचं झाकण लावून याची एकच शिट्टी करायची. भाज्या परफेक्ट शिजतात आणि बिर्याणी वाफ निघाल्यानंतर आपण कुकर ओपन करतोय. आता तुम्ही बघू शकताय किती सुंदर अशी तांदूळ आपला खूप छान फुलला आहे आणि भाज्याही पूर्ण शिजल्या. आता आपण आपल्या बिर्याणीची छान अशी प्लेटिंग करून घेऊ. खूपच टेम्पटिंग आणि डिलिशियस अशी बिर्याणी झाली आपली, आपण बघू शकताय. आपली बिर्याणी रेडी झाली आहे. आपण ही कोशिंबिरीसोबत सर्व करू शकतो आणि टेस्टी अशी veg biryani गरमागरम सर्व करा.